नंदुरबार जिल्ह्यात मेगा ड्राईव्हद्वारे मोफत आयुष्मान भारत गोल्डन कार्ड वाटप. नंदुरबार जिल्ह्यात आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना अंतर्गत नागरिकांना आरोग्य संरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मेगा ड्राईव्ह अंतर्गत मोफत गोल्डन कार्ड eKYC शिबिरांचे आयोजन करण्यात आले. 3 सप्टेंबर 2025 रोजी या शिबिरांतून नागरिकांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळाला असून एका दिवसातच हजारोंना गोल्डन कार्ड वाटप झाले.
तालुकानिहाय कार्ड वाटप. 1 अक्कलकुवा तालुका 1163 कार्ड, 2 धडगाव तालुका 1849 कार्ड, 3 नंदुरबार तालुका 1861 कार्ड, 4 नवापूर तालुका 1213 कार्ड, 5 शहादा तालुका 4017 कार्ड, 6 तळोदा तालुका 1150 कार्ड, 7 नंदुरबार नगरपालिका 906 कार्ड, 8 शहादा नगरपालिका 333 कार्ड, 9 नवापूर नगरपालिका 37 कार्ड. या शिबिरांतून जिल्ह्यात एकूण 12,529 लाभार्थ्यांना गोल्डन कार्ड मिळाले.
आयुष्मान भारत गोल्डन कार्ड धारकांना देशभरातील मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये रुपये 5 लाखांपर्यंतचे मोफत उपचार मिळतात. जिल्ह्यातील सर्व पात्र कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रशासन सतत प्रयत्नशील आहे. या मेगा ड्राईव्हमुळे आरोग्य संरक्षणाच्या दिशेने जिल्ह्याने आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी राजेश गावित यांचा खास रिपोर्ट.